तुम्हाला माहिती आहे सफरचंदामुळे कॅन्सर, डायबिटीज आणि हृदयरोगाचा धोका कमी होतो? तर संशोधनात आढळून आलंय की ॲपल वजन कमी करण्यासाठी, ब्रेन हेल्थ आणि गट हेल्थसाठी देखील खूप फायदेशीर आहे. चला या व्हिडिओमध्ये ॲपल खाण्याचे 10 सायंटिफिक फायदे समजून घेऊ. व्हिडिओ पुढे पाहण्याआधी चॅनल सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक जरूर करा. ॲपल फायबरचा चांगला सोर्स आहे. यात पॉलिफिनॉल्स आणि अँटीऑक्सिडंट असतात. 2019 मध्ये पबमेडमध्ये छापलेल्या रिसर्चमध्ये समोर आलं की ॲपल खाल्ल्यामुळे बॉडी मास इंडेक्स कमी होण्यासाठी मदत होते. BMI जास्त असेल तर हृदयरोगाचा धोका असतो. तर 2018 मध्ये सफरचंदातील पॉलिफिनॉल्स लठ्ठपणाच्या विरोधात फायदेशीर असल्याचं संशोधकांना आढळून आलं. पण काही संशोधनामध्ये याचा वजन कमी होण्यावरती फायदा झाला नसल्याचं आढळून आलंय. पबमेडमध्ये छापलेल्या रिसर्चमध्ये ॲपल खाल्ल्यामुळे हृदयरोगाचा धोका कमी होतो असं देखील आढळून आलंय. तर 2020 मध्ये करण्यात आलेल्या एका अभ्यासात सफरचंद खाण्यामुळे स्ट्रोकचा धोका कमी होत असल्याचं संशोधकांना आढळून आलं होतं. रोज ॲपल खाल्ल्यामुळे टाईप 2 डायबिटीसचा धोका कमी होतो असं संशोधकांचं म्हणणं आहे. हे संशोधन 2019 मध्ये करण्यात आलं. अशाच प्रकारे 2018 मध्ये वेगवेगळे 18 अभ्यास करण्यात आले. यातील माहितीनुसार सफरचंद खाल्ल्याने किंवा त्याचा रस प्यायल्याने कोलेस्ट्रॉल देखील कमी होऊ शकतं. तर हेल्थलाईनच्या माहितीनुसार सफरचंदामध्ये पेक्टिन नावाचं एक फायबर असतं. हे आतड्यात प्रोबायोटिक म्हणून काम करतं आणि गट हेल्थ सुधारण्यामध्ये यात भरपूर मदत होते. डायटरी फायबर डायजेस्ट होत नाहीत, त्यामुळे पेक्टिन आतड्यामध्ये जाऊन चांगल्या बॅक्टेरियाची ग्रोथ वाढवतं. रक्तातील LDL म्हणजे लो डेन्सिटी लायपोप्रोटीन्सचं प्रमाणही कमी करण्यामध्ये याचा उपयोग होतो. 2021 मध्ये पबमेडमध्ये छापलेल्या रिसर्चमध्ये आढळलं की ॲपलमधील पॉलिफिनॉल्स कॅन्सर सेल्सची वाढ नियंत्रणात करू शकतात. कॅन्सर प्रतिबंधासाठी सफरचंदाचा फायदा संशोधकांना दिसून आलाय, पण यावर अजूनही क्लिनिकल स्टडी होणं बाकी आहे. तर हेल्थलाईनच्या माहितीनुसार ॲपलमधील क्वेसेरिटीन एक प्रकारचं अँटीऑक्सिडंट ब्रेन डॅमेज होण्यापासून बचाव करतात. हा अभ्यास प्राण्यांवर करण्यात आला, अजून यावर पुढचा रिसर्च गरजेचा आहे. तर रिसर्चमध्ये ॲपल मेंटल हेल्थ आणि डायजेस्टिव्ह रोगांवरही फायदेशीर असल्याचं आढळून आलंय. एकूणच काय, सफरचंद खाण्याचे भरपूर आणि अनेक फायदे आहेत. हे फायदे अनेक संशोधनामधूनही सिद्ध झालेत. त्यामुळे ॲपल रोजच्या डाएटमध्ये समाविष्ट करणं हे नक्कीच तुमच्या ओव्हरऑल हेल्थसाठी चांगलं आहे. मी काही डॉक्टर नाही, मी हे व्हिडिओ संशोधकांनी प्रकाशित केलेले रिसर्च पेपर वाचून आणि उपलब्ध मेडिकल लिटरेचर किंवा वैद्यकीय माहितीच्या आधारे सादर करतो. त्यामुळे व्हिडिओ आवडत असतील तर हे चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर देखील करा. तुम्ही लहानपणी हे वाक्य हमखास ऐकलं असणार, An apple a day keeps doctor away. रोज सफरचंद खा, आजारी अजिबात पडणार नाही. आईचा मॉर्निंग डोस ठरलेलाच. पण रोज ॲपल खाल्ल्यामुळे खरंच आजारी पडत नाही, यावर रिसर्च काय सांगतो, चला व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. पण पुढे जाण्याआधी हे चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. 2015ला जामा इंटरनल मेडिसिन जर्नलमध्ये ॲपल आणि डॉक्टर्स व्हिजिट यावर एक संशोधन प्रकाशित करण्यात आलं. संशोधक लिहितात, रोज ॲपल खाल्ल्यामुळे डॉक्टरांकडे जावं लागत नाही ह्याचा काहीही पुरावा रिसर्चमध्ये आढळून आला नाही. तर बीबीसीने या संशोधनाचे प्रमुख डार्टमाउथ गिसेल स्कूल ऑफ मेडिसिनचे साथरोगशास्त्राचे सहाय्यक प्राध्यापक मॅथ्यू डेव्हिस यांच्याशी याबाबत चर्चा केली. ते म्हणाले, रोज सफरचंद खाण्याने डॉक्टरांकडे जावं लागत नाही यात विशेष संबंध दिसला नाही. आजवरच्या माहितीनुसार सफरचंद खाणाऱ्यांचं आरोग्य चांगलं असतं एवढाच निष्कर्ष संशोधनातून निघालाय. पण रिसर्च पेपरमध्ये संशोधकांनी लिहिलंय की नियमित ॲपल खाणारी अमेरिकेतली अत्यंत कमी लोक प्रिस्क्रिप्शन औषधं कमी घेतात असं दिसून आलं. बीबीसीशी बोलताना ते पुढे म्हणाले, रोज एक सफरचंद खा आणि औषधांपासून दूर राहा असा यामध्ये बदल करता येईल. डॉक्टर डेव्हिस पुढे सांगतात, सफरचंदामुळे डॉक्टरांकडे जावं लागणार नाही ही कल्पना चुकीची आहे. खरं तर तुमचं सर्व जेवण हे पौष्टिक असलं पाहिजे आणि आरोग्यदायी असलं पाहिजे. तर रिसर्चमध्ये भलेही रोज ॲपल खाल्ल्याने डॉक्टरांकडे जावं लागणार नाही या तथ्य आढळलं नसेल, पण सफरचंदात अनेक पौष्टिक फ्लॅव्हेनॉल्ससह फायटोकेमिकल्स आणि अँटीऑक्सिडंट्स आहेत. हृदयाचं आरोग्य चांगलं राहावं आणि वजन कमी करण्यासाठी सफरचंद खूप मदत करतात. सफरचंदाचे शरीराला देखील अनेक फायदे हे रिसर्चमध्ये दिसून आले. त्यामुळे तुम्हाला सफरचंद आवडत असेल तर सफरचंद नक्की खा. एक मस्त ब्रेकफास्ट फ्रूट किंवा कधीही खाता येईल असं हे फळ आहे. पुढच्या व्हिडिओमध्ये an apple a day keeps doctor away ही म्हण आली तरी कुठून ह्याचा देखील आपण शोध घेऊया. विविध विषय आणि नवनवीन माहितीसाठी तब्येत पाणी हे यूट्यूब चॅनल लाईक आणि जरूर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत आवडल्यास शेअर देखील करा. An apple a day keeps doctor away ही म्हण ऐकली नाही असं होऊच शकत नाही. तुमच्या माझ्यासारख्या बहुतांश लोकांनी ही म्हण ऐकली आहे आणि आपल्याला माहिती आहे. संशोधक म्हणतात, सफरचंद खाणं आणि डॉक्टरांकडे जावं लागणं यात तसा काही संबंध नाही. मग ही म्हण आली तरी कुठून? या व्हिडिओच्या माध्यमातून या मागचं रहस्य उलगडूया. व्हिडिओ पुढे पाहण्याआधी चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर देखील करा.
रोज एक सफरचंद खा, डॉक्टरांपासून लांब राहा. हे वाक्य 1866 साली इंग्लंडमध्ये वेल्समध्ये लिहिलेल्या एका लेखातून आलंय. विकिपीडियाच्या माहितीनुसार हे वाक्य पहिल्यांदा नोट्स अँड क्वेरीजमध्ये JP Philips यांनी 1866 साली लिहिलं होतं. त्यानंतर 1887 सालापासून विविध प्रिंट माध्यमातून हे वाक्य छापल्याची नोंद आहे. युनिव्हर्सिटी ऑफ नॉट्रडॅम विद्यापीठाच्या वेबसाईटवर मला याचं ओरिजिनल वाक्य मिळालं. ते वाक्य आहे, Eat an apple on going to bed and you will keep the doctor from earning his bread. सोप्या शब्दात, रात्री झोपण्यापूर्वी एक सफरचंद खाल्लं तर डॉक्टरांच्या पोटावर पाय येईल किंवा ते पैसे मिळवू शकणार नाहीत असा याचा अर्थ होतो. इंग्लंडमधील प्रेम्बुकशायर काउंटीमध्ये हे वाक्य बोललं जात होतं आणि त्याच भागातून हे वाक्य सर्वात पहिल्यांदा प्रचलितही झालं. तर 1913 साली An Apple a Day Keeps Doctor Away ही म्हण पुन्हा एकदा चर्चेत आली आणि अनेक ठिकाणी छापून देखील येऊ लागली, असं जामा इंटरनल मेडिसिन जर्नलमध्ये छापलेल्या सफरचंदांबाबतच्या रिसर्च पेपरमध्ये लिहिण्यात आलंय. या व्हिडिओतील माहिती आवडली असेल तर व्हिडिओ लाईक आणि शेअर करा. रिसर्च पेपर, संशोधन याबाबत सोप्या शब्दात विविध विषयांवरील माहितीसाठी तब्येत पाणी हे यूट्यूब चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. त्यामुळे An Apple a Day keeps doctor away किंवा या प्रोव्हर्बचा ओरिजिन काय आहे हे मी या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला.